आता वाजले सकाळचे साडेआठ. मंदार, आई, अदिती, किम्या आणि गौरी काल पहाटे ट्रेनने उत्तर भारताच्या टूरसाठी गेली. गणपतीचे काही दिवस सुट्टीचे असतात, विशेषतः कोकणात. गणपती विसर्जन झाल्यानंतर काय करायचा हा प्रश्न असतो. इथे म्हणजे कणकवलीत बिजलीनगरमध्ये आजूबाजूला शांतताच असते. सर्वजण गणपती उत्सवासाठी आपल्या जवळच्याच गावी गेलेले असतात. मग अशा सुट्ट्यांचा फायदा घेऊन मंदार कुठेतरी जायचा प्लॅन करतात. यावेळी मात्र आम्ही कणकवलीमध्येच थांबलो. गणपती उत्सवात मी पूर्वीच सांगितलंय, कोल्हापुरात डॉल्बीचा धुमाकूळ असतो. त्यापेक्षा अनंत चतुर्दशी म्हणजे गणपतीचं विसर्जन होईपर्यंत इथल्या शांत वातावरणात राहिलेलं बरं. आणखीन जास्त दिवस थांबलो असतो, पण परत कोल्हापुरात न चुकवता येणारी कामं आहेत. त्यामुळे अनंत चतुर्दशी झाली की लगेच परतायला हवं. इथं कणकवलीत मंदारच्या घरी आम्ही आता दोघंच. काय करायचा प्रश्न पडला. गौरी असली की वेळ कसा जातो समजत नाही आणि मधला वेळ भरून काढण्यासाठी इतर जण असतातच. आता घरात कोणीच नाही. ठरवलं, पावसाचा जरा जोर कमी झालाय, आरवलीच्या वेतोबाच्या दर्शनाला जायचं. तो रस्ताही खूप छान आहे आणि मंदिरही खूप छान आहे. त्या देवळात गेलं, वेतोबाचं दर्शन घेतलं की अगदी जवळच्या माणसाला भेटल्याचा आनंद होतो. Mumbai Goa highway या रस्त्यावरती कधीच फारशी गर्दी नसते. काही वर्षापूर्वी या रस्त्याचं काम चालू होतं. आजूबाजूचे डोंगर, वृक्ष लाल भडक झालेले होते. सारी हिरवाई नष्ट झाली होती. जाताना कसं तरी वाटायचं, पण निसर्ग नेहमीच क्षमा करतो. आता हिरवाई वाढत चालली आहे. आता वातावरण बदलायला लागलंय. Kudal मागं गेलं. आता हा रस्ता वेंगुर्ल्यावरून आरवली शिरोडा इथं जाणार. हा रस्ता पुढं रेडी रेडीच्या गणपतीला जातो. इथं एवढा पाऊस पडतो, अगदी ढगफुटी म्हणावी तसा. पण इथले रस्ते अद्यापही छान आहेत. इथे येईपर्यंत एकही खड्डा लागला नाही.
ही वेंगुर्ल्याची बाजारपेठ. गणपती उत्सव असल्यामुळं आजही कुठला तरी विशेष दिवस आहे. आम्ही लवकर आलोय म्हणून या बाजारपेठेच्या रस्त्यावरून जाऊ शकलो, नाहीतर इतर वेळेला या रस्त्यानं जाता येत नाही. बाजूच्या रस्त्यानं जावं लागतं. वेंगुर्ला गाव पाठीमागे गेलं. एस टी स्टँडच्या जरासं पुढे मानसेश्वर, त्याचं देऊळ. मानसी खाडीच्या शेजारीच असलेला हा देव. याचा व्हिडिओ मी केला आहे, त्याची लिंक मी वर दिली आहे. या देवाची कथाही खूप गंमतशीर आहे. त्या व्हिडिओत मी ती सांगितली आहे. या देवळाचं म्हणजे या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मूर्ती नाही. देऊळ म्हणजे देवाच्या वरती छप्परही नाही. इथं लाईट नसते. पूर्वीच्या काळातील दिवाबत्तीचा प्रकाश. दुसरं म्हणजे या देवाला गडबड गोंधळ चालत नाही. त्यामुळे जवळच्या रस्त्यावरून जाणारी वाहनं हॉर्नसुद्धा वाजवत नाहीत. लाल रंगाचं निशाण देवाला भेट म्हणून दिलं जातं. हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. हा रस्ता आरवली शिरोड्याला जातो. शिरोडा म्हणजे जुने सुप्रसिद्ध लेखक श्री व्ही स खांडेकर यांचं गाव. मधला काही रस्ता घाट सेक्शन आहे. या व्हिडिओमध्ये तो कव्हर केला नाही, कारण नंतर एकदम जोरदार पाऊस पडायला लागला. या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे उजव्या बाजूला दूरवर समुद्र दिसत राहतो. पूर्वी सहजच दिसायचा, आता खूप झाडी वाढली आहे. त्यामुळे समुद्राचं दर्शन घ्यायचं तर गाडी थांबायला लागते. वेतोबाचं मंदिर आलं, पण पाऊस थांबायचं काही नाव घेत नाही, म्हणून थोडा वेळ गाडीतच बसून राहिलो. कोकणातला पाऊस म्हणजे छत्री घेतली तरी भरपूर भिजायला होतं. वेतोबाच्या आवडीची आणि आमच्याही आवडीची देशी केळी वेतोबाच्या समोर ठेवायची. तिथला पुजारी गाराणं घालतो, आपलं म्हणणं सांगतो. मग वेतोबाचा आशीर्वाद घ्यायचा. तिथले शांत वातावरणात बसायचं. प्रसादाची छान छान छोटीशी गोड केळी खायची.
इथं दुपारी एकच्या दरम्यान प्रसाद असतो. उसळ, आमटी, भात, सोलकढी, गोड पदार्थ. जेवायला छान वाटतं. पण या वेळेला लवकर आलोय. आत्ता कुठे साडेदहा वाजले. एक वाजेपर्यंत थांबायचं म्हणजे खूप वेळ थांबायला लागणार. तोपर्यंत आम्ही कणकवलीला पोहोचू. जाताना स्वातीनं घाटातून दिसणारा समुद्र शूट करण्याचा प्रयत्न केला, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे झाडी खूप आहे आणि पावसाळी वातावरण, त्यामुळे समुद्र स्पष्ट दिसतच नाही. वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेतील रस्ता बंद केला आहे. बाजूचा बायपास सुरू आहे. पण सरळ मालवणकडे जाणाऱ्या रस्त्याने पुढे गेलो की दाभोळ गावावरून सरळ Kudal च्या अलीकडे पिंगुळी गावच्या अगोदरच आपण पोचतो असं समजल्यामुळं आम्ही जाताना हा रस्ता बदलला आहे. हा रस्ता वळणावळणाचा, पण मस्तच. कणकवलीला पोचलो. कणकवलीच्या निखिल लंच होममध्ये जेवायचं ठरवलंय. बघूया मत्स्याहारी जेवण मिळतं का.